झालेला एक तास सुद्धा पूर्ण झालेला नाही. माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आहे, कायदा आणि सुव्यवस्था बघणारं, आणि ते बघून घेतील, मेडिकल होईल आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि असे आरोप करून एक 25 ते 50 मुलांचा मॉब तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या, मानगुटी पकडलेली होती आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉर्टची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्डसुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही खाली जावा एवढं मी सांगितलं. ते गेल्या गेल्या आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस 5 वाजल्यापासून मला अगोदर दोघंजण भेटूनही गेले.
इकडे बघा,
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे. आता
तुमच्यावर एक दुसरा आरोप होतोय, दुसरा आरोप होतोय,
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी
गोठ्यात होता असा आरोप होतोय तुमच्यावर. गोठ्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
हा,
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा laxman hake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा. हो, घटनाक्रम सांगा.
घटनाक्रम सांगितला पाहिजे.
काय झालं, काय झालं?
हे बघा, 5 वाजता माझ्या घरापासून 500 ते 1000 मीटर अंतरावरती मी वॉकिंगला 5 वाजता गेलो होतो.
हा,
त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं, त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं तुम्हाला? काय बोललं? काय झालं?
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा.
बर,
आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी 5 ते 6 फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू घेतलेली नाही असं तुमचं ठाम मत.
मी आता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे, मी कुठेही पळून जात नाहीये, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आत्ताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर 1 तासापूर्वीची गोष्ट आहे, दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं काय जे काही मेडिकल आहे मी आहे ना, मी पळून गेलोय का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेल्या आहेत, दोन तपासण्याच्या.
हा, माझ्या काही तपासण्या मी स्वाधीन आहे तुमच्या.
नाही नाही, हाके साहेब ऐकून घ्या. त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे, त्याचबरोबर एक खाजगी
अहो साहेब, मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
त्यांनाही जीवे मारण्याची.
हातापाय पण झाली तुमच्या त्यांच्याबरोबर?
ठीक आहे, ठीक आहे.
विचारतो ना. बर, तुम्ही आके साहेब
सर, आपली हातापाय झाली त्यांच्याबरोबर काही?
हातापाय माझे दोन हात पकडलेले होते, मानगुट पकडलेले होती, मीडियामध्ये आहे, लाईव्ह केलेलं आहे त्या बांधवांनी सगळ्या.
ते ठिकाण कोणतं
काय
ते ठिकाण हे ठिकाण कान्हा चौक, ते श्रीकृष्ण मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साईडला आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे, मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते, त्याच्या अपोजिटला
जिथे हा प्रकार घडला? टिळेकर टिळेकर
तर या सगळ्या
टिळेकर नगर परिसरात.
टिळेकर नगर परिसरात.
प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का? या
आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
हाके साहेब, तुम्हाला पोलीस सुरक्षा आहे, Y+ दर्जाची सुरक्षा आहे, त्यावेळेस ती सुरक्षा कुठं होती?
माझ्या बरोबरच होती.
वायप्लसच आहे ना?
जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाय गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता, तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेले. पण ज्यावेळी मी फक्त माझ्या मित्राचं छोटं घर आहे, त्या घरात मी जेवण करतोय, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण 7 ते 8च्या दरम्यान, 7 ते 8च्या दरम्यान कान्हा चौक, कान्हा चौकाच्या दरम्यान टिळेकर
घटनास्थळ कुठं? टिळेकर नगरमध्ये.
पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
भारत.
नेमके पोलीस कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वधवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार
कोण कोण प्रमुख नावं कोण होती
तुमच्यावर आरोप होतोय,
आहे. एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा, त्या माणसाचं नाव माहिती नाही.
त्यांना तुम्ही? हा, कुठले आहेत ते?
तुमच्यावर
कुठले आहेत?
एक डेक्कनचा आहे,
तुमच्यावर आरोप
हा,
एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरातच राहतो, मी त्यांना ओळखू शकतो.
तुमच्यावर
आता तुमची नेमकी
तुम्हाला त्यांनी जरांगे पाटील बद्दल काय विचारलं होतं का त्या टायमाला?
विचारलं त्यांनी, तुम्ही राजांना असं बोलला, तुम्ही अमक्यांना तसं बोलला, हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
तुम्ही त्या टायमाला फावडा घेऊन त्याच्या मागं पळाले असे त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, ज्यावेळी 25 माणसं माझ्या अंगावर आले त्यावेळी मी एकटाच होतो, त्यामुळे मी जर कुठं फोडं घेऊन किंवा काय घेऊन गेलो असेल तर ते दिसेल त्या व्हिडिओमध्ये.
सर, तो आपला कॅनव्हास कुठं होता त्या टायमाला?
कॅनवा नव्हता माझ्याबरोबर, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
खाली तर असेल, तुम्ही घरामध्ये असाल तर कॅनव्हासचा बाहेर असेल.
खाली खाली घराच्या जवळ असेल किंवा गेला असेल घरी.
कॅनव्हास.
कॅनवा ज्यावेळी रोडवरून मला जायचं असतं त्यावेळी मी कॅनवाला बोलवतो.
तर या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमके काय म्हणणं आहे? तुमची काय नेमकी या सगळ्याची मागणी काय असणार?
माझ्या जीवाला धोका आहे आणि मी माझा जीव गेला तरी चालेल, मी ओबीसींची आणि भटक्या विमुक्तांची कायद्याची आणि संविधानाची भाषा कधीही सोडणार नाही. आणि डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य आहे, मी त्यांच्याबरोबर आहे,
तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली गेली, बरोबर?
दिलेली आहे अगोदरच.
तरी असा प्रकार घडतो तर मग आता आता काय हवंय मग आता काय याला काय म्हणायचं?
हे
पुढची मागणी काय?
पुढची मागणी बघा, मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही.
प्लस.
ते द्यायचं का न द्यायचं, आज हा अचानक घडलेला प्रसंग होता. मी माझ्या भागामध्ये किंवा पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सामोरं गेलो. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये ह्या गोष्टी घडत होत्या, त्यावेळी मी तिथल्या CPना वगैरे बोललेलो आहे, परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीला सफर झालोय, त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन.
हाके साहेब, आम्ही तुमची बाजू घ्यायला आतमध्ये येत होतो तर आम्हालाही अडवलं गेलं. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं
नाही, मला नाही
जवळपास तासभरानंतर तुमची बाजू समोर येण्यासाठी तुम्हाला,
की तुमची बाजू दिसली जावी. आम्ही तुमच्या समोर आलो,
का
तुमची बाजू मांडण्यासाठी तुम्हाला एक तास का लागलाय?
तुम्हाला आम्ही तुमची बाजू विचारत होतो, तर तुमची बाजू घ्यायला
नाही नाही, डिपार्टमेंटनी दोघांच्याही बाजू ऐकून घेतल्या आणि ते तपास करत होते.
नाही, आम्ही जेव्हा एकच बाजू जेव्हा पुढे येत होती तेव्हा तुमची बाजू घ्यायला आलो होतो. तुमचं काय म्हणणं आहे?
मी आलोय ना आत्ता समोर.
बरं,
उशीर झाला पण.
उशीर झाला ना, या सगळ्याला उशीर झाला.
मला सांगा, तुम्ही जवळपास 2 तास झाले तुम्ही या ठिकाणी येऊन, 2 तास.
येस.